नागपुरात झालेल्या काँग्रेसच्या महारैलीमध्ये अनेक खुर्च्या रिकाम्याच होत्या. त्यावर भाष्य करताना उपमुख्यमंत्री devendra fadnavis म्हणाले की या रॅलीला महारैली म्हणताच येणार नाही. ती रॅली महा नसून सूक्ष्म रॅली झाली. रॅलीमध्ये खूप कमी प्रमाणात लोक उपस्थित असून rahul gandhi यांच्या भाषणाच्या आधीच कितीतरी लोक परतून गेले. महारॅलीमध्ये सहभागी झालेले लोक rahul gandhi यांचं भाषण ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्र्यांनी केलं आहे.
एकीकडे सह्याद्रीवरती विकासाच्या बैठका सुरू असताना दुसरीकडे नागपूरमध्ये काँग्रेसची महारॅली पाहायला मिळाली. मात्र या महारॅलीमध्ये अनेक खुर्च्या रिकाम्याच असल्याचं rahul गांधींच्या सभेत पाहायला मिळालं.
पहिली गोष्ट तर अशी आहे की आता याला महारॅली म्हणताच येत नाही, कारण ती महा नव्हतीच, ती सूक्ष्म रॅली झाली. त्याच्यामध्ये उपस्थिती अत्यंत कमी होती. आलेले लोकही rahul गांधींच्या भाषणाआधी निघून जात होते. त्यांचं भाषण ऐकण्याच्या मानसिकतेत कोणी नव्हते. खरं म्हणजे त्यांनी याची थीम ठेवली होती, है तयार हम. आता हे कशाकरता तयार आहेत हे काही आमच्या लक्षात आलेलं नाही. पण हे जे है तयार हम हे म्हणतायत, लोक म्हणतात हम तयार नाही है और हम तुमको सुनना नहीं चाहते. पण मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं, या देशामध्ये अनेक आमचे शूर राजे आणि राजघराणे यांनी इंग्रजांशी संघर्ष केला, अनेकांनी आपलं स्वत्व टिकवून ठेवलं आणि आज rahul gandhi सरसकट असं म्हणाले की देशातल्या राजांनी इंग्रजांशी साठगाठ केली होती. अशा प्रकारे या राजघराण्यांचा अपमान करणं हे अतिशय चुकीचं आहे आणि मला असं वाटतं की हे काही महाराष्ट्रात किंवा देशात कोणी सहन करणार नाही.
ऐसे ही खबरों के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। साथ ही हमारे फेसबुक और इंस्टाग्राम अकाउंट को लाइक करें।